विद्यार्थी निबंध लेखनातून माझा आवडता सण निबंध पुस्तकात वाचून लिहित असतात. खऱ्या अर्थाने आपल्या अनुभवातून व्यक्त केलेले शब्द कल्पनाशक्तीला वाव देणारे असतात. बैलपोळा सण विद्यार्थ्यांनी प्रत्यक्षात अनुभवल्याने बैलपोळा निबंध विद्यार्थी चांगला लिहितील. बैलपोळा सण ग्रामीण भागात मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. शहरी भागात बैलपोळा सण दुर्मिळ आहे. परंतु सम्राट अशोक शाळेत गेल्या 9 वर्षांपासून शालेय विद्यार्थी बैलपोळा अनुभवत आहेत. यावर्षीही शिक्षक व विद्यार्थ्यांच्या सहभागातून बैलपोळा सण साजरा करण्यात आला. कल्याणजवळील कोनगावचे शेतकरी बजरंग म्हात्रे यांची बैलजोडी शाळेत आणून शाळेच्या आवारात विद्यार्थ्यांच्या मदतीने सहशिक्षक ओमप्रकाश धनविजय, रामदास बोराडे आणि विद्या कांबळे यांनी बैलांना सजवले. शिक्षकांनी बैलांची पूजा केली. विद्यार्थ्यांचे प्रतिनिधी म्हणून विघ्नेश थोरात, स्वरा विरानाथ, साई हर्डीकर, धनश्री मुसळे या विद्यार्थ्यांनी पूजा केली. शेतकरी बजरंग म्हात्रे यांचे औक्षण करून परिवाराला साडी, कपडे देऊन सन्मान करण्यात आला. मुख्याध्यापक गुलाबराव पाटील म्हणाले, केवळ पुस्तकी वाचून सणांचा आनंद घेता येत नाही. पुस्तकातून निबंध लिहिण्याने समाधान मिळणार नाही. खऱ्या अर्थाने सण साजरे करून संस्कृती टिकवणे व लेखणीच्या माध्यमातून अनुभव व्यक्त करणे हे महत्त्वाचे आहे. कार्यक्रमाप्रसंगी संस्थेचे अध्यक्ष PT Dhanvijay, माध्यमिकचे मुख्याध्यापक गुलाबराव पाटील, प्राथमिकच्या मुख्याध्यापिका सुजाता नलावडे, शिक्षक, शिक्षक कर्मचारी व विद्यार्थी उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, कल्याण, आपले वृत्तप्रहार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.